तर नमस्कार मित्रांनो, आता मी आलो आपल्या वरच्या गोट्यात. हिरेची जागा बदललेली कारण त्याच्या जागा पाणी आलं होतं. चिमण्याला पण थोडंसं अलीकडे घेतलं कारण त्याच्या जागा पण चिखल झाला होता. पावसाचं इतकं येतो ना वारा आणि पाऊस, तर त्याच्यामुळे वारा असेल ना तर पाऊस आणि पावसाचा काही रूलच नाही, कुठल्या दिशेने येईल पाऊस. इकडनं पण मध्ये आला भरपूर आणि पलीकडल्या बाजून पण मध्ये आला भरपूर, त्याच्यामुळे काही गुरांखाली चिखल झालाय. आणि चिमण्याची तब्येत आता बरी आहे, पण इथं थोडंसं खांदा आहे नॉर्मल आहे. इथं थोडंसं असं लेवलमध्ये पाहिजे होतं, नॉर्मल. इथं पाणी झाले बहुतेक, तर ते पाणी निघेपर्यंत ते फुगलेलंच राहील. का ना चिमण्या बघ इथं दाबलं ना त्याला परवा दिवशी काय जाणवत नव्हतं, पण आज जाणवतं इथं दाबल्यावर थोडंसं, म्हणजे पाणी झालंय, पण ते आता पस होऊनच बाहेर निघेल पाणी तिथलं. ते काय कसं करतोय, हात लावू नको म्हणून, हात लावू नको म्हणतोय तो, त्याच्यामुळे शिंगमध्ये घेतोय असं दाबलं की बघा. म्हणजे तो दुखत आता दुखत असेल, ताजं ताजं नसेल दुखत, पण ते पस बाहेर निघेपर्यंत थोडंसं हेच होईल. आणि प्रॉब्लेम पण आहे बरं का, की इथं जे पाणी झाले ना तर ते असं स्वतःहून बाहेर निघत नाही. ज्यावेळेस आपण त्याला कामाला झोपू ना तर त्याच्या त्यावेळेस इथं प्रेशर पडून पाणी बाजूला निघतंय, तर त्याच्यामुळे त्याला आता कामाला तर झोपावंच लागेल. आणि जर कामाला नाही झोपलं ना तर मग तिथे गाठ पाणी फुटणारच नाही, म्हणजे पाण्याला रस्ताच होणार नाही बाहेर यायला. म्हणजे ज्यावेळेस कामाला झोपू तिथं प्रेशर पडेल ना तर त्यावेळेस कुठून तरी छिद्र पडून ते पाणी बाहेर निघेल. आणि ते पण जसं पाणी तयार होईल ना तर तसं त्याला कामाला झोपावं लागेल, म्हणजे बाहेर येईल. असं मी ऐकले बरं का, मला तर काय अनुभव नाही, कारण की आपल्या घरी पहिलीच वेळेस बैलाला असं झालंय की म्हणजे इथं खांदा सुजलाय वगैरे, आणि तो पण लहान बैल आहे त्याच्यामुळं असं झालंय त्याला. नाही तर तर त्याच्यामुळं मला तर काय अनुभव नाही. मी ऐकलेलं आहे की त्याच्यातून कामाला झोपल्यावरच पस बाहेर निघतो प्रेशरने वगैरे. तर बघू आता कसं काय होतंय. पण त्याला आता तर काही कामच नाही. आणि पाऊस, मी तरी काय करणार, रोज मेहनत केलेली माझी सगळी वायालाच जाते. म्हणजे पाऊस शेतात मशागतच करू देत नाही. मग आता मशागत पाऊस आहे ना तोवर करायची पण नाही. <clears throat> हे काय होतंय, कंटाळा येतोय डबल डबल त्या शेतात झाटायचं म्हणलं. आणि ह्यांनी मुरघास तर रात्री मी टाकला होता खायला उशिरा, तर तो तर काय खाल्ला नाही ह्यांनी, ह्यानी बी नाही खाल्ला आणि चिमण्याने बी नाही खाल्ला. आता ह्यांचा मुरघास इकडं खिलेरीला ठेवावा लागेल, खिलेरी खाईन. चिमण्याने तरी बरा चांगला खाल्लाय, कारण ह्याला अगोदर अर्धा अर्ध कॅरेट टाकून परत एक एक टाकलं होतं, तर चिमण्याने एक कॅरेट खाल्ले, अर्ध उरवलंय. चिमणे सार्जेने अर्धच खाल्ले आणि एक उरवले. आणि आपल्या हिऱ्याची जागा बदलली होती, हिऱ्याला तिकडं मध्ये घेतलं होतं.
तर मी काय करतो, थांबा बघतो आता पावसाच्या अंदाजावर बघतो. आणि पाऊस जास्त आला ना तर होतच थोडंफार ओलं, कारण की वाऱ्यासोबत पाऊस येतो ना, तो वारं तिकडून येतं. आणि कसं ह्या गोट्याची उंची फार आहे. उंची कशामुळे ठेवली, कारण उंची कमी असेल ना तर उन्हाळ्यात गोट गुरांना गरमी जास्त होते, तर त्याच्यामुळे उंची जास्त ठेवली. आणि बंद जरी गोटा असेल ना तरी उन्हाळ्यात गरमी लय होते गुरांना, मग त्याच्यामुळं. आणि पावसाळ्यात पण मग ह्यांची लघवी वगैरे केलेली असते ना, ती वाळत नाही बंद गोटा असल्यावर. असं राहते. हिऱ्या नवीन जागा केली आहे, पण हिऱ्याला मस्त जागा इथं बसायला वगैरे मस्त आहे त्याला. आता मी हिऱ्याला दूध प्यायला सोडलंय. आता ह्यांचं रात्रीचं शेण वगैरे काढून घ्यायचं सगळं. तसं गावरान गुरांचं शेण थोडं असतं आणि काढायला सोपं जातं शेण काढायला गावरान गुरांचं. आणताना दोनच कॅरेट आणले होते, एक कॅरेट दोन बैलात टाकलं आणि दुसरे एक कॅरेट शेतात आणि गौरांगमध्ये टाकलं आणि कापरेल थोडंसं टाकलं. आणखीन कुट्टी आणावं लागेल ह्या गुरांसाठी, ह्यांना दीड दीड कॅरेट तरी खायला टाकावं लागेल आज. मग त्याच्यामुळे आणि खिरे खिलरीला तर टाकलंच नाही, तर त्याच्यामुळं थोड्या वेळाने आणतो आणि खायला टाकतो. आता मी ना आता बैलांखाली थोडासा चिखल झाला आहे. हे बघा, हा पत्रा काढला ना तर आपण हिरे बांधलाय ना, तर हिऱ्याच्या बाजूला इथं सगळी कोरडीच जागा नाही, इथं पाऊस येत नाही, कारण की पलीकडच्या साईडने पत्रे आहेत. आणि इथलं थोडंसं सामान उचलून तिकडे ठेवलं ना पलीकड, हे इथं सामान पण काय नाही. हे बघा, ह्याच्यात आईने सरपण ठेवलेलं आहे, परत हे पत्रे, हा एक पत्रा आहे, हे असंच काहीतरी रद्दी सामान आहे. तर हे थोडंसं साईडला लावलं ना तर माझ्या महाग इथं भरपूर जागा होईल बैलांसाठी. पण आता काय ना, पावसाळा आलाय संपत आणि थोड्यासाठी मला मेहनतच करू वाटा नाही इथं, थोड्यासाठी मला इथलं मेहनत करू वाटा नाही. नाही ते सामान थोडंसं सरकवलं बाजूला तर हिऱ्याला कशी जागा झाली मध्ये सेंटरला, तर तशी बैलांना पण जागा होईन इथं. आणि पलीकडून पण ते हिरेच्या बाजून तिकडून पण पत्रे आहेत ना, तर त्याच्यामुळं इथं जागा होईल बैलांना. पण आता थोडंसं एक पाऊस पण किती, आता एक दहा दिवस पाऊस पडेल. आता सप्टेंबर चालू आहे, पावसाळा पण संपत आला आहे, तर त्याच्यामुळं मला मला वाटतंय की दोन दिवसांनी पाऊस उघडेल, दोन दिवसांनी पाऊस उघडेल, म्हणून मला मागच्या राड्यावर मेहनतच करू वाटा नाही. पण बघतो आता, मग तरी वाटते पाऊस म्हणजे दोन तीन दिवस पडेल, नंतर थांबेल पाऊस, मग त्याच्यामुळे मला मेहनत करू वाटा नाही. नाहीतर ठरवलं ना तर हे सगळं रद्दी सामान एका साईडला टाकून तिथं बैलांना ते लाल ड्रम आहे ना, तर तिथं चांगली जागा होईन बैलांना. म्हणजे तिथं कसं पलीकडं पत्र्यामुळं पाऊस येत नाही आणि हिऱ्याच्या मागं पण पलीकडून पत्रे आहेत ना, तर तिथं कोरडी जागा राहते. पण ही जागा कसं आहे, खाली मुरम आहे ना, तर त्याच्यामुळं कोरडी पण लगेच पडते, वाळते पण लगेच, असं होते. चिमण्या तू तर नेपेरकट थोडा बी बघत नाही, ह्याला मुरघास पाहिजे सारखं. ए बैल चिमण्या इकडून हट हट तिकडे. त्याला ना नेपेरची कुट्टी कशीच बघत नाही, त्याला पाहिजे मुरघास खायला. पण मुरघास सारखं सारखं कसं टाकायचं ना, मग आता नेपेर नाही खाल्ल्यावर मग मुरघास टाकायचा चिमण्याला.
आता ह्या गावरान गुरांना खायला टाकले. आज शेतातलं काही कामच केलं नाही मी, शेतात कुठं बाहेर गेलोच नाही, म्हणजे घरीच थांबलोय, फक्त गुरांचे काम बघितले. तर आता परत गुरांना खायला टाकले. आज गावरान गुरं पण घरीच आहेत, त्यांना चरायच्या जागेत सगळीकडे पाऊसच आलाय, त्याच्यामुळं त्यांना आज घरीच ठेवलंय. आणि बैल पण घरी आहेत, हरण्या घरी आहे, बैल घरी आहेत, सगळे गावरान जर्शी सगळे घरी आहेत. हे स्टॅलिन ह्याला एकट्याला तिथं चारायला बांधलंय बाजूला, ते पण आपल्या घराजवळच. आणि हे बघा इथं नाल्यात कसं पाणी साचलंय. ते पाणी मुरतच नाही, म्हणजे आहे आहे हेच पाणी जमिनीत मुरत नाही, तरी पण वरून पाऊस येतोय. पण मी पावसाला नाही म्हणणार नाही, कारण की जेव्हा पाऊस येत नाही त्यावेळेस ह्याच्यापेक्षा वाईट होतं. तर त्याच्यामुळे पावसाला म्हणजे नाही म्हणणार नाही मी तर, म्हणजे आपल्या भागात तर नाही म्हणणार नाही, कारण की <laughs> सध्या तरी काही जीव म्हणजे एवढा काय कंटाळा आला नाही पावसाने. जे शेतातले काम वगैरे करता येत नाहीत, पण आपलं जीवन काही विस्कळीत केलं नाही आपल्या भागातलं, तर त्याच्यामुळे पावसाला नाही म्हणायचं नाही. हां, आणि मी फक्त आपल्या गावापुरतंच बोललो आहे, नाही तर बाकीकडं तर पाऊस थांबायलाच पाहिजे. म्हणजे जिथं आत्तीच झालं ना तर तिथं थांबायलाच पाहिजे. आपल्याकडं पण दरवर्षी होतो, शंभर टक्क्यापेक्षा जास्तच झाला आहे पाऊस. पण आहे सध्या म्हणजे एवढी परिस्थिती काय बेकार नाही झाली, पण दुसरीकडे झाली तर मी आपल्या गा गावापुरता लिमिटेड बोललो आहे, दुसरीकडचा पाऊस तर नक्कीच थांबायला पाहिजे, काय विषय नाही. तर मित्रांनो कमेंट आली होती की मायडीचं काय झालं, काय विकली, कुठे आता ती, व्हिडिओ सांगा, जमलंच तर दाखवा. तिला दाखवू तर आता शकत नाही मी. आपण ज्यांच्याकडे विकली होती तर त्यांच्याकडे बहुतेक ती गाभण राहिली होती आणि जवळ आल्यानंतर म्हणजे वेळेला झाल्यानंतर त्यांनी विकली होती. तर मग त्याच्यामुळे तिला व्हिडिओ दाखवू शकत नाही. आपण का विकली? आपण विकली त्या वर्षी पाऊस काळ कमी होता, तर कोरडा दुष्काळ पडला होता. तर त्या वर्षी त्या वर्षी आपल्याकडे हिरवं तर शेतामध्ये काहीच खायला नव्हतं, पण जे सुकं खायला होतं ना तर ते पण संपत आलं होतं. तर त्याच्यामुळे आपण मायडी विकली. तर तुम्ही म्हणाल मायडीच का विकली? आपल्याला मायडीनंतर ही पांढऱ्या तोंडाची गाय विकली होती, म्हणजे विकायची होती आपल्याला, पण तिला दुष्काळामुळे व्यवस्थित पाहिजे तेवढा पाहिजे तेवढे तिचे पैसे आले नाही, तर त्याच्यामुळे आपण ती विकली नाही. त्याच्यानंतर आपल्याला ती कशी तरी करून विकून दुसरी पण विकायची होती, पण नंतर पाऊस आला ना तर म्हटलं राहू द्या, थोडंफार चाऱ्याचे ॲडजस्ट व्हायला लागलं, म्हणून आपण मायडीला विकलं. आणि त्याच्यानंतर एक गाय होती तर ती पण मध्ये विकली आपण जर्शी. तर असे, आणि त्याच्यामुळं मी पावसाला कंटाळत नाही. ह्याचं कारण काय माहिती आहे का, जर कोरडा दुष्काळ पडला ना तर गुरांच्या खाण्याचा फार प्रश्न निर्माण होतो. म्हणजे गुरांना खायलाच राहत नाही चार गवत वगैरे फिरायला, आणि शेतात पण मग गुरांना हिरवं राहत नाही. तर त्याच्यामुळे मी पावसाला कंटाळत नाही. आता ओला दुष्काळ जरी पडला ना तर आपल्याला कुठून पण खायला येईल, पण गावरान गुरांना गवत येतं ना, आपल्या गावरान नाही सगळ्याच गुरांना हिरवं गवत खायला येतं पाऊस जास्त पडल्यावर. तर त्याच्यामुळे मी तर पावसाला कंटाळतच नाही, किती जरी आला ना तरी गुरांची व्यवस्था होती. आणि जर पाऊस कमी पडला ना तर गुरांना मग खायला राहत नाही. तर असे आपण चाऱ्यामुळं मायडीला विकलं, विकायची नव्हती मायडी, पण चारा अपुरा पडत होता.
आणि त्याच्यानंतर पण हा जर पाऊस लवकर पडला नसता तर ह्याच्यातले पण मग एक दोन गुरं आपल्याला कमीच करावं लागले असते, कारण दुष्काळाच्या हिशोबाने म्हणजे आपण चारा स्टोअर पण केला होता, सुका चारा, पण <coughs> तो पण अपुरा पडायला लागला होता. हे राणी कितीदा ओरडती, तिला सोडायचा वेळ झाला ना, आता तिला ताण लागली, थांबणार राणी, तिला चरायला जायचं आता राणीला. ह्यांच्या गळ्यात मी लाकडं बांधले तर त्याच्यामुळे ती सारखी ओरडती. राणी झालं की इकडं गंगा ओरडती, असं करतात या गाया. ए राणी थांब ना थोडं, राणी का रे थांब थांब तुला सोडतो, थांब तुला अगोदर सोडतो बरं चरायला. तर त्याच्यामुळे आपण मायडी विकली आहे, मग त्याच्यामुळं दुष्काळ पडू नये. आणि आणि त्या वर्षी कसं पाऊस काळ कमी होता आणि सरकारच्या छावण्या पण लागल्या नव्हत्या ना, मग त्याच्यामुळं मायडीला विकावं लागलं. नाही तर आतापर्यंत ती आपल्याकडं गाभण राहिली असती किंवा वेली तरी असते. राणीचं वय चिमण्याबरोबरच होतं, चिमण्याला कामाला चालतो म्हणजे आतापर्यंत राणी वेली असते. हो हे राणी त्याला मारते काय, चल लय कडू आहे तू, चल राणी हे देवशेन चल. तर आता ह्या गावरान गुरांना सोडले चरायला, ह्यांना तहान लागली होती तर त्याच्यामुळे सारखं ओरडत होते. तर हे गुरं चाललेत आता चरायला. आता गुरं तळ्यावर जाणार चरायला, कारण काटवातल्या शेतात आता तिकडे सगळं पाणी झाले ना काटवातल्या शेतात, तर त्याच्यामुळे गुरं चाललेत तळ्यावर चरायला. मी नदीकडे जर गेलो ना तर तुम्हाला नदीचं पाणी दाखवेल. तशी तर आपली सीजनल नदी आहे, तिला कधी जास्त पाणी असतं तर कधी कमी, म्हणजे ज्यावेळेस पाऊस पडेल त्यावेळेसच जास्त पाणी असतं. मी आता इकडे आपल्या शेतात फिरायला आलो होतो, म्हणजे पावसाने कसं काय झालंय. आणि आपली ई पीक पाणी करायची राहिली होती थोड्या शेताची, तर ती ई पीक पाणी केली मी आपल्या डाळिंबाच्या शेतात जाऊन, तिथं ई पीक पाणी केली राहिलेल्या शेताची. आता बघा ना, मी म्हणतो इतका पाऊस आहे ना, पीक तर काय वाढत नाही, म्हणजे पिकं पिवळे पडतात. आणि जे गवत आहे ना, ज्याची गरज नाही ते तण, ते तण किती जोमाने वाढलंय. किती शेत ह्याचं सोयाबीन होतं, आता सोयाबीन आपलं काढायला आलंय बघा, असं झालंय, हे काढायलाच आलंय म्हणजे. पण आता पाऊस आहे ना, हे शेतात चालता येत नाही जास्त, म्हणजे काम करता येत नाही, मुळांना इतकी माती लागून येते ना, तर त्याच्यामुळं हे आपण सोयाबीन काढायचं राहू दिले, म्हणजे वापसा येईपर्यंत एक दोन चार दिवस, ज्यावेळेस वापस आहे ना त्यावेळेस आपल्याला सोयाबीन काढायचे, कारण की पूर्ण शेंगा पिवळ्या पडल्यात, पानं खाली म्हणजे झडलेत, शेंगा वाळल्यात सगळ्या, तर त्याच्यामुळे सोयाबीन काढायला आलंय. तर सोयाबीन आलंय काढायला आणि ह्याच्यात गवत किती वाढले, ह्या पावसाने गवतावर काही परिणामच होत नाही. आणि जे चांगलं सोयाबीन पण ह्या अति पावसाने पिवळं पडायला लागले, पण ह्या गवताला काहीच फरक पडत नाही, सगळं शेत हिरवं झालंय. आणि ही मोसंबीची लाईन आहे ना, आईने खुरपली, कारण ह्याच्यात आपण तूर लावली घरी खाण्यासाठी, तर हे तुरीची झाडं अशीच पावसामुळे सगळे पिवळे पडायला लागलेत, हिरवटपणा गेला त्याचा. आणि ज्याची गरज नाही ते गवत कसलं हिरवं आहे, असंच होतं नेहमी.
ही सोयाबीन आपल्या शेजाऱ्यांची, ती तर सगळीच पिवळी पडायला लागली, पण आपली पण थोडी थोडी कुठं कुठं पिवळी पडायला लागली. तिला काढायला आणखीन टाईम एक महिना, एक महिना लागेल तिला काढायला यायला, पण ती आत्ताच पिवळी पडायला लागली. आणि मित्रांनो, आपला व्हिडिओ इथंच संपत आहे. उद्याच्याला मोठा व्हिडिओ बनवू.